संगीतकार ए आर रहमान आणि त्यांची पत्नी सायरा बानू यांनी लग्नाच्या एकोणतिसाव्या वर्षानंतर वेगळं होण्याचा निर्णय घेतला आहे. हा सर्वांसाठी एक खतरनाक धक्का होता. आता सायरा बानू यांनी त्यांच्या घटस्फोटाचे खरे कारण काय आहे हे सांगितले आहे. ऑस्कर विजेते संगीतकार ए आर रहमान यांनी त्यांची पत्नी सायरा बानू यांनी लग्नाच्या एकोणतिसाव्या वर्षानंतर वेगळं होण्याचा निर्णय घेतला आहे. अचानक आलेल्या या बातमीमुळे अनेक चर्चा आणि तर्क काढण्यात आले आहेत. सायरा बानू यांनी आज स्पष्टीकरण देत घटस्फोटाचे खरे कारण काय आहे हे सगळ्यांना सांगितलं आहे. सायरा बानू यांच्या म्हणण्यानुसार या नात्यात तिला खूप वेदना होत होत्या, जे सांभाळणे तिच्यासाठी खूप कठीण झालं होतं. ए आर रहमानच्या चाहत्यांसाठी ही बातमी धक्कापेक्षाही कमी नव्हती. प्रेस रिलीजनुसार जोडप्याने विभक्त होण्याचा निर्णय हा अचानक घेतलेला निर्णय नाही, बराच विचार करून घेतलेला निर्णय आहे, सायराने म्हटलं आहे. सायराने प्रेस रिलीजनुसार म्हटलं की ती आता हे नातं वाचवू शकत नाही. प्रेस रिलीजमध्ये लिहिल्याप्रमाणे लग्नाच्या अनेक वर्षांनंतर सायरा यांनी त्यांचे पती ए आर रहमानपासून वेगळं होण्याचा कठीण निर्णय घेतला. हा निर्णय त्यांच्या नातेसंबंधातील महत्त्वपूर्ण भावनात्मक तणावानंतर घेतलेला आणि एकमेकांवर त्यांचं नितांत प्रेम असूनही या जोडप्याला असं आढळून आलं आपलं की तणाव आणि अडचणींमुळे त्यांच्यात एक दुरी निर्माण झाली आहे, जी त्यावेळी दोन्ही पक्षांना भरून काढता आलेली नाही. सायरा बानू यांनी वेदना आणि त्रासामुळे हा निर्णय घेतल्याचे आवर्जून सांगितले आहे. सायरा या आव्हानात्मक काळात लोकांकडून मदतीचा व समजून घेण्याचा आवाहन आणि विनंती करत आहे, कारण तिच्या आयुष्यातील या कठीण माध्यमातून जात आहे. जोडप्याला तीन मुले आहेत. ए आर रहमान आणि सायरा यांचा विवाह एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये झाला होता. या जोडप्याला तीन मुलं असून त्यांचे नाव खतिजा, रहिमा, आमेन अशी आहेत. संगीतकाराने सांगितले होते की हे नातं त्यांच्या आईने ठरवलं होतं. दोघांमध्ये बरेच सांस्कृतिक फरक होते, तरीही ते आपलं नातं जपत होते. सिमी अग्रवालला दिलेल्या मुलाखतीत रहमानने सांगितलं होतं की, खरं सांगायचं तर माझ्याकडे वधू शोधण्यासाठी वेळ नव्हता. पण माझ्यासाठी लग्नाची ही खरी वेळ आहे हे मला माहिती होतं. त्यामुळे मी माझ्या आईला माझ्यासाठी वधू शोधण्याचं काम दिलं होतं. दरम्यान रहमानने एकोणीसशे एकोणनव्वदमध्ये इस्लाम धर्म स्वीकारला. त्यांनी दिलीप कुमार या नावावरून अल्लाह राखा रहमान असे नाव बदलले. रहमानची पत्नी सायरा बानू या अभिनेता रशीद रहमानच्या नातेवाईक आहेत. तर तुम्हाला ए आर रहमान आणि सायरा बानू यांची जोडी आवडते का? आणि ए आर रहमान हे संगीतकार तुम्हाला आवडतात का, हे नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि आतापर्यंत तुम्ही एकटा जीव सदाशिव या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. तर धन्यवाद.